मित्रांनो, आपण आज लसूण पिकाला खत व्यवस्थापन कसे करावे याबद्दल माहिती बघणार आहोत. तर लसूण पिकाला खत हे खूप गरजेचे आहे, कारण की लसूण पीक हे संपूर्ण 5 महिन्याचे आहे, त्यामुळे खत व्यवस्थापन करणे खूप गरजेचे आहे. तर आपण लागवडपूर्व आपण बेसल डोसमध्ये खत देणे गरजेचे आहे. त्यामध्ये आपण सिंगल सुपर फॉस्फेट आपल्याला एकरी 100 किलो द्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला पोटॅश 50 किलो आणि युरिया 30 किलो घ्यायचे आहेत. आता काही शेतकरी म्हणतील युरिया कशाला, तर युरियाला सुरुवातीच्या वाढीच्या अवस्थेमध्ये आपल्याला नायट्रोजनची गरज भासत असते, त्यानंतर आपल्याला पुढे युरिया वापरायचा नाही. लक्षात असू द्या, सुरुवातीच्या काळामध्येच फक्त आपल्याला युरिया 30 किलोपर्यंत घ्यायचा आहे. तर single super phosphate 100 kilo, potash 50 kilo आणि युरिया 30 किलो असं आपल्याला सुरुवातीला लागवडीच्या वेळेस आपल्याला खत देणे गरजेचे आहे. त्यानंतर लागवड झाल्यापासून आपल्याला 30 दिवसापर्यंत कुठल्याही प्रकारचे खत द्यायचे नाहीत. त्यानंतर 30व्या दिवशी आपल्याला कॉम्बिनेशन न करता सरळ 10-26-26 एकरी आपल्याला 2 बॅग हे खत द्यायचं आहे आणि त्याचबरोबर मॅग्नेशियम सल्फेट आपल्याला 10 किलो द्यायचे आहेत. तर याने काय होईल की आपल्या लसूण पिकाचा दांडा बनण्यास मदत होईल, फुटवा निघेल आणि मॅग्नेशियम सल्फेटमुळे आपल्या लसूण पिकामध्ये ग्रीनरी टिकून राहील. अशा प्रकारे आपल्याला हे 2 खताचे डोस आहेत. त्यानंतर आपल्याला 45 दिवसाचा लसूण झाल्याच्या नंतर आपल्याला खत व्यवस्थापन करणे गरजेचे आहे. त्यावेळेस आपल्याला जास्त खर्च न करता आपल्याला तेथे फक्त मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट आपल्याला पिकाला द्यायचे आहे, जेणेकरून आपल्या पिकामध्ये ग्रीनरीही टिकेल, दुय्यम अन्नद्रव्याची कमतरताही भासणार नाहीत आणि उत्पादनामध्ये वाढसुद्धा होईल. या व्यतिरिक्त आपल्याला कुठल्याही प्रकारचे खत आपल्या लसूण पिकाला द्यायचे नाहीत. लसूण पिकामध्ये आपल्याला जमिनीतील कंद वाढवायचा आहे, त्यामुळे आपल्याला सुरुवातीला पोटॅश 50 किलो घेतलेला आहे आणि लसूण आपला जवळपास 3 महिन्याचा झाल्यावर आपल्याला 13-40-13 या विद्राव्य खताची फवारणी करून घ्यायची आहे. यामुळे काय होईल की फॉस्फरसची उपलब्धता होईल आणि आपल्याला चौथ्या महिन्यामध्ये 0-52-34 या विद्राव्य खताची फवारणी करायची आहे. हे संपूर्ण आपण खत व्यवस्थापनाबद्दल बोलत आहोत. फवारणीचं शेड्यूल आपण पुढील व्हिडिओमध्ये घेऊन येऊ. तोपर्यंत माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.